सासोली आंदोलनात उबाठा शिवसेनेत दुफळी माजल्याबाबत विचारलं असता उबाठा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ काय म्हणाले पाहूयात.
हे आंदोलन जिल्हा प्रमुखांनी केलं होतं, दुसरे जिल्हा प्रमुख आमचे बाबूराव धुरी साहेब आहेत, दोन्ही नेते आहेत. मी विधानसभा प्रमुख म्हणून मी त्यांचा वरिष्ठ नाही, या संदर्भात वरिष्ठ योग्य भूमिका सा मांडू शकतील. मला वाटतं मी त्यांच्यापेक्षा लहान पदाधिकारी आहे, मी या संदर्भात बोलणं उचित नाही. मध्यंतरी एक लेख आला होता, मी कुठेतरी वाचला होता, कोणी लिहिला माहिती नाही, परंतु नक्की पैशाचा माज आहे की पैसा किती आहे माझ्याकडे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे हे मला कळलेलं नाही. परंतु अशा तऱ्हेची हे नाही कार्यक्रम, तुम्ही चांगले कार्यक्रम, जनतेचे हिताचे कार्यक्रम घेताय, चांगल्या ठिकाणी घ्या, जनतेला त्रास हो न होणार अशा ठिकाणी घेणं हे उचित राहील असं मला ह्या निमित्तानं वाटतं. परंतु ह्या निमित्ताने एकही वाटतं की ज्या पद्धतीने आज भाजपमध्ये वाद आहेत कुठेतरी, ते वाद मात्र आज जनतेमध्ये संभ्रम करणारे करणारे नसावेत, जनतेमध्ये स्पष्ट भूमिका, जनतेच्या हिताची भूमिका मांडणारे असावेत असं मला वाटतं. कारण ज्या पद्धतीने आज ज्या पद्धतीने हे कार्यक्रम आज रस्त्यावर घेतले जातात, रस्त्यावर नाहक जनतेला त्रास होतोय, आज पाऊस मोठ्या प्रमाणात आहे आणि पाऊस असताना शेतांची कामं, शेतकऱ्यांची कामं चालू आहेत, परंतु ह्या दृष्टीने आरोग्य प्रश्न आपण चांगला कार्यक्रम घेतोय तर तो चांगल्या ठिकाणी एक जनतेला त्रास न होणाऱ्या ठिकाणी घेतला असता तर तो सोयीचा ठरला असता असं मला वाटतं आणि त्या ठिकाणी जाणं ते गरजेचं होतं. परंतु ह्यामध्ये एक प्रकारचं दिसतं की कुठेतरी आज जनतेमधली चर्चा आहे की हे आपण किती धनाढ्य आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय असं मला वाटतं. संजू परब हे एक जनतेमधलं माझे ते चांगले मित्र आहेत आणि जनतेने त्यांना त्यांच्या पाठीशी उभी होती, जनता त्यांच्या पाठीशी उभी होती, जनतेमधला एक आश्वासक चेहरा होता. त्यांनी अशा तऱ्हेची संभ्रमावस्था वाक्य म्हणजे ज्या पद्धतीने जाहीररित्या बोलले ते बोल न बोलता कोण लँड माफिया आहे तो जाहीर करावा, लँड माफिया कोण आहे तो जाहीर करावा, अन्यथा राजकारणातून आपण संन्यास घ्यावा. ही खऱ्या अर्थानं एक गोष्ट महत्त्वाची आहे, जनतेचा विश्वास तुमच्यावर आहे. संजू परब हे इथले नगराध्यक्ष राहिलेले आहेत, ते मग आपण जनतेला कुठंतरी ज्या पद्धतीने बोलतोय संभ्रमास न सांगता स्पष्टता भूमिका मांडणं गरजेचं आहे आणि मला वाटतं संजू परब मांडतील ही अपेक्षा आहे, अन्यथा राजकीय संन्यास घेतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.